मित्रांनो नमस्कार, Me Shetkari ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बघू शकता या ठिकाणी की सूर्यफुलाची संपूर्ण लागवड इथं झालेली आहे आणि लागवड झाल्यानंतर येत्या काही दिवसामध्येच सूर्यफूल जे आहे हे संपूर्ण परिपक्व झालेलं आहे आणि लाकडी घाण्याच्या तेलावरती काढण्यास हे तयार झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सूर्यफूल हे जे आहे ते तयार झालेलं आहे. आता हे सूर्यफूल आपण काय करणार, या सूर्यफुलाला आपण हे सुकून झाल्यानंतर इथून याला छाटून घेणार. छाटून झाल्यानंतर याला आपण साफ करणार. साफ करून झालं की बिया वेगळ्या करणार आणि बिया वेगळ्या करून झाल्या की या बिया आपण सुकवणार. सुकून झाल्यानंतर ते भरडून घेणार आणि भरडून झाल्यानंतर हे आपण डायरेक्टली आपण याला आपल्या लाकडी घाण्याच्या मशीनमध्ये टाकणार आणि क्रश करून तेल काढणार. मित्रांनो, सूर्यफूल लागवडीचं कारण मी बऱ्याचदा सांगितले माझ्या व्हिडिओमध्ये की याच्यामध्ये काय होतं की नैसर्गिकरित्या पिकवलेले हे सूर्यफूल असतं. आमच्याकडे गिरगाई आहेत, आमच्याकडे कुक्कुटपालन आहे, यांचं जे शेणखत, यांचं जे विष्ठा निघते व गोमूत्र जे निघते हे आम्ही आमच्या या पाण्याच्या माध्यमातून पाण्याच्या फ्लोमध्ये आम्ही यांच्या शेतामध्ये देत असतो, जेणेकरून का तर नैसर्गिकरित्याने हे सूर्यफूलचं पीक आलं पाहिजे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सर्वांना आव्हान करतो की आपण एकदा अवश्य आमच्या Me Shetkari ॲग्रो इंडस्ट्रीच्या फार्मला व्हिजिट करा आणि आपण येऊन बघा की आम्ही आमची मॅन्युफॅक्चरिंग कसं करतो, आम्ही LakdiGhana कसं करतो, आमचं कुक्कुटपालन, आमचं गोपालन कसं करतो, हे तुम्ही या आणि पहा, प्रत्यक्ष पहा. धन्यवाद मित्रांनो.